रागामध्ये.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. आणि दिवस 54. तर आता चाललेलो आम्ही 2-3 concept content क्लिअर व्हिडिओ करायला. तर रितेश, मी आणि चरण आहे, जवळच आहे आपलं पप्पाच्या रिलेटेड. तर येईल आपल्या चॅनलवर, तर सबस्क्राईब करा. दाखवतो मी ब्लॉगमध्ये पण, दाखवता आलं तर दाखवतो कसं काय शूट. तर चला निघूया आता, ऑलमोस्ट 11 वाजले आणि घरी पण येऊन आपल्याला शूट करायचं आहे. तर निघूया आता, चला. तर मित्रांनो निघालोय बघा, हे चरणमुळे लय लेट झाले, दहीहंडीला गेलाय पण लेट उठलाय.
ह्याला आपल्या श्रेयसला नवरताची
तर मी निघालो आता शूट.
कुठलं भावाने आज एकच दिवस एक्सपिरियन्स केलाय, तो कसा लेट करतो. मी 8 वाजता उठून 1 वाजता जातो शूट करायला. म्हणजे विचार करा, मी डेली सहन करतो तर एक दिवसात सहन करून भावाला समजलंय.
याच्यामुळे हा बघा कॅमेरा याच्याकडेच आहे. तर चला आता शूट करूया, निघालेलो आहे आम्ही. तर बघू आता स्पॉट घेऊन करू शूट.
हाफच घेणार, जाऊ दे, हाफ पाय नाही घेत, पाय नाही घेत, पाय नाही घेत, हाफ घेतो.
भावांनो आलोय शूट करायला, लोकेशन बघतोय आम्ही. हा बघा इकडे रितेश चरण शूट घेईल, आमच्या दोघांचा concept लोकेशन रन.
लोकेशन डन झालेलं आहे.
इकडून थोडं चालत जायचं आहे अजून, गणपती बाप्पाचं दाखवायचंच आहे. तर चला आता शूट घेऊ, कारण की आपला daily vlog दाखवायला कोण नाही आहे, तर आपल्या मोबाईलमध्येच होणार आहे आता.
नाही दाखवू शकतो ना daily vlog.
कसं दाखवणार daily vlog,
रब्बल आणलायस?
कुठं लावणार, रबर बिबर कसं लावणार?
दाखवतो ना, मी बघितलंय भाई. रब्बल नाही ना आणलेला. हे बघ कसं पकडायचं. दे एक फोन दे, एक फोन दे ना.
तर चला शूट करूया आता, बघूया दाखवता आला तर दाखवतो डेली ब्लॉग.
हा दाखवता तर येतं रे, दाखवायला का फोन दोन असल्यावर दाखवता येतं.
ठीक. रितेश भाऊ प्रयत्न करतोय आपला.
प्रयत्न काय, मी रिझल्ट देतो, मी प्रयत्न नाही करत.
हो हो, वाय वा, काय वाक्य बोललं ऐकलं का?
हा हे बघ, हे बघा, जा रे पाटी.
कमेंटमध्ये टाकाय वाक्य. बघा दाखवतोय कसं शूट करायचं.
हे बघा याच्यामध्ये दिसतंय तुम्हाला, व्हिडिओ पण चालू करून दाखवतो. हा फक्त रब्बल असतं ना, नाही तर काय असं अडकवणारी गोष्ट. पाठी जा रे.
काम 25 झालं असतं.
हा बघा, हा सेंटरला आहे. इकडे ये, चाल चाल इकडे ये. हा हा सेंटरला येतो. हा बघा, आता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो दोन्ही. ठीक आहे, ह्याचा व्हिडिओचा काढून दे. हे असं काय ते ह्याच्यामध्ये बघा पहिले, हे बघा, थांब थांब, हे दोन्हीमध्ये दाखव, दाखव दोन्हीमध्ये संगती दाखवलं. आडवा कर ना त्याला, आडवा आहे ना तो.
हा
हा हे बघा, झालं, दोन्ही कामं होऊ शकतात.
हा माशा ठीक आहे, चला दाखवूया आपण daily vlog मध्ये टाकू.
नेक्स्ट टाइम
हा रबर घेऊन नेक्स्ट टाइम रबर घेऊन येतो
चालू, ऍक्शन ऍक्शन
ऍक्शन ऍक्शन
काय मग बुवा, कसं चाललंय का?
चाललंय रे बऱ्यापैकी. पण ना आज ना हॉस्पिटल जायचं लय कंटाळा आला.
ठीक आहे ना, आज नको जाऊ, आराम कर.
हा तेच करतो आता, आराम करतो.
हे प्रेमच काट रे, प्रेम कट रे. चालेल का?
क्रॉस होतोय.
हा, हे ते असंच चालू ठेवलं. चल ये आता.
तुझा आहे नाही, मी माझा आहे.
कुठेतरी नजर गेली आता, तू बघितलं. तिकडे आहे, पुढे पुढे आहे, तू पुढे पुढे
पुढे जातो, पुढे बघ ना, पुढे बघ.
बोल बोल बोल, डायलॉग बोल.
असं दाखव.
नाही ना, असं बघ ना, असं आपलं
थोडा पाठी जा आता. पाठवून घ्या तुम्ही जरा, पाठवून घ्या. ये ये ये, चल चल.
असं इकडं उजेड येतो ना, उजेड तर नाही तिथं डार्कनेस आहे, तो उजेड नाही तुला बघ, नाहीतर तसं दाखवलं.
अरे बघू मग.
असं असं इथं बघ, इथं थोडं उजेडासारखं वाटलं पाहिजे.
रेकॉर्ड चालू आहे, रेकॉर्ड. दोन्ही फोन एक संगती घेतलाय.
चालू
ते चालू.
अरे आम्ही दुसऱ्या लोकेशनला शूट करायला, तर बघूया कसं काय ते. तिथे थोडं दाखवलं तुम्हाला, आता पुढं बघूया. लागले आम्ही खातोय मेंदू वडे बघा. हा इकडे रितेश खातोय, मी इकडे खातोय, करण इकडे खातोय. हा पाऊस आहे ना, लय पाऊस डोकं फिरवतोय यार. थोडा वेळ जाऊन अजून शूट करायचं आपल्याला एक content.
लास्ट राहिलंय ना,
तर खाऊया, संपूया आणि जाऊया.
लास्ट राहिलंय.
हा लास्ट आहे, लास्ट. आलो आपण परत एक लोकेशनला. तर आता पटापट शूट करू, कारण की खूप लेट झाले, अजून घरी पण करायचं. त्यांनी तिथेच दिसला.
आणि दुपारी इथंच झाली ना ऍक्शन.
काय कोकण करा नो आले का तिकीट कन्फर्म? बरोबर आहे.
डायरेक्ट करतोय ते दाखवतो कसा डायरेक्शन आहे.
कसा चिंगमवाले मोदक.
करू ना.
अच्छा, चल चल चल.
1 2 3
प्रसादाला काय घेऊन जाणार होतो? ते चिंगमवाले मोदक सोडू ना.
वाटतं व्हिडिओ मध्ये घ्यायला लागेल.
याला वाटलं की ना रिटेक वर रिटेक येईल.
हे याच्यामध्ये किती जण येतात?
हे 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 रिटेक रिटेक नाही घेत
हा, एक एक एका सिंगल डायलॉग साठी एक रिटेक घेतला आमचा डायरेक्टरनी, डायरेक्ट केला, त्याच्यानंतर आला मग तो नंतर बोलला बरोबर आहे, ठीक आहे.
तेव्हा नाही. फक्त मी असं बघत होतो तो चिंगमवाले मोदक, त्यामुळे मी बोललो कसा एक्सप्रेशन कसा येईल ते बघत होतो.
ए ह्याच्यामध्ये बघ किती येतोय, ह्याच्यामध्ये बघ किती येतोय,
झाला पण चला.
एक्सक्युजेस.
चला काय नाही घेतला की नाही बरोबर.
ए ह्याच्यामध्ये बघ किती येतोय.
रील बघा जाऊन, हे रील बघा पहिला तर. हा
इकडे
आणि सगळ्यात भारी कोणाचं वाटलं ते कमेंट करा. आमचा सुयोग दादा एक नंबर आहे.
दोन रील झाले आज.
इथं काय चालू आहे?
नाही नाही, याला विचारतोय मी.
काय करतोयस? अच्छा अरे तो एंडिंग आहे ना.
हे बघ ना, इथं व्यवस्थित दिसतंय का?
अरे भाई म्हणता
थांब घे, नाही दिसत आहे. 0.5 मारा लागेल.
हा मग तेच बोलतोय तुला.
मार 0.5.
दिसतो बरं?
थोडा साईडला घे, घे तू, घे वरती घे, आणि तू त्या साईडला जा किंवा असं हे बघ, हात फिरवा असा असा हात.
कोकण आपला आता बरोबर असं करू.
असा असणार थोडासा.
ठीक आहे.
प्रोफाईल दे तू थोडा, प्रोफाईल दे. असा, शाबाश.
अरे यार, ह्याला कशाला दिली मी ते कवर? वाट लावून टाकला डोऱ्यानं.
कुठला?
कसं कशाला?
मित्रांनो, फायनली आपले व्हिडिओ झालेले शूट. आता ते आठवड्याला येतील एक एक.
ए मी काय बोलतो,
काय
काय ते 5X मध्ये आहे म्हणून बोललो, चालेल ना?
हा ते असू दे ना.
हा ठीक
चालू दे, चालू दे, चांगलं येते.
<coughs> तर झालं शूट वगैरे, आता घरी जाऊ जेवायला. व्हेजच असणार आहे, अजून श्रावण संपलेला नाही. तर बघा, ह्या भावाने आणि ह्या भावाने मदत केली. Thank you, thank you.
अरे भावा thank you मत बोल, तीन जण की मदत कर.
हा तर चला आता घरी जाऊ, त्या आधी एक सेल्फी काढूया आपण. तर घरी जाऊन भेटूया. हा बघा सेल्फीला उभा पण राहिला, थांबा जरा.
ते लोक तयार होऊन बसलेत.
मी पण उभा.
एक ऍक्ट्रेस
मीच तयार झाली.
तर मित्रांनो,
आणि हा एक आमचा मित्र तयार होऊन बसलाय.
आता आम्ही ताईच्या घरी आलेलो आहे थोडा एक डान्सचा व्हिडिओ करायला. तर मी रेडी झालेलो आहे.
हे बघा यांचे आउटफिट आहे आज.
बघू दे माझ्या सगळ्यांना नाचता येते की नाही.
आणि बायला साडी घालायला लावली, वहिनींना साडी घालायला.
सकाळपासून आउटफील्ड आहे माझी.
वहिनी तर दरवाजा द्या एक मिनिट, दरवाजात असं. हा हे बघा, नाही अपिरियन्स पाहिजे फक्त, म्हणजे दाखवायचंय, सगळे रेडी होते.
फोटो काढायचा आहे. किती आहे? दोन वेळा.
हे पण 3 वेळा 4.
पाय पहिला तिकडं कुठं बनायला त्याला.
या राईटवाला सगळ्यांनी टाकायचं.
हा, फर्स्ट राईट. आणि हे
हे मी मध्येच करेन, तुम्ही तीन दोघींनी अशी साईड करा.
बघूया, चल. असं करायचं, असं की असं असं.
राईट पाय.
राईट हो ना. गणपती तू असंच ना, आम्ही करतो ना
हा.
असं पदर बांधायला पाहिजे.
असं जायचे आपण
असं चालायचं.
डेली करतोय.
प्रिपरेशन दाखवते भाई.
हे कसं आपण उभं राहायचं?
हा? उजवा पाय करा ना, उजवा पाय.
असं की असं
सुयोग डायरेक्ट बाल्या डान्स मधला धुडकी घाला ना.
तुम्ही
चौरंगाला हा कसं एकदाच आहे ते.
मी मध्येच राहील, तुम्ही दोघे.
मी काय बोलतो, सिम्पल स्टेप बनव ना तुझ्या स्वतःच्या.
तर मित्रांनो, आमचं झालेलं आहे शूट. तर आता आम्ही चालवले घरी, कारण की भरायचं आहे पाणी.
त्याच्यापासून सुटकारा नाही.
तर चला, 3 दिवस कसे गेले काय कळलं नाहीये. तर आता घरी जाऊ. content भरपूर शूट झालेले आहेत. ह्या दोघी नाचल्या आहेत, मी पण नाचलोय. परत आम्ही तिघं एकसाथ परत नाचलोय, काहीतरी बघायला भेटेल एकदम म्हणजे.
शॉर्ट्स बघा, शॉर्ट्स.
तर चला घरी जाऊ. ताई आता झोपेल असं वाटत नाही.
तगडा झोप.
काम आहे तिकडे, नको ते.
चला घरी, चला चला. तर मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे सगळी आणि इकडे गणपतीला गावी जायची तयारी चालू झालेली आहे. काय काय घेऊन जायचं हे बघा. इकडे इकडे मेथीचे लाडू ना उमे, इकडे गुळ कापला जातोय, वाटून झालंय. तिकडे मम्मी चालले, अजून लाडू वळणार आहेत. अजून रव्याचे पण बनवणार ना?
रव्याचे नंतर पुढच्या रविवारी बनवू.
पुढच्या रविवारी रव्याचे बनणार आहेत.
हे बाप्पासाठी, हे बाबासाठी.
तर हा, हे बाबासाठी, ते बाप्पासाठी, गावच्या बाबांसाठी. तर बघूया आता अष्टमी झाली, दहीहंडी झाली, आता गणपतीला गावी जायची तयारी. गणपतीची तयारी आहे, लाडू वगैरे बनत राहील. तर बघू कसं काय, अजून नंतर दाखवतो लाडू बनवताना. आता शूट बरेच झालेत आज, बघितलंच असेल, भरपूर शूट झाले. तर आता आपल्याला डेली टाकायचे आहे, ते बघण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा. तर नंतर बघूया आता लाडू बनवतात. तर मित्रांनो, हे बघा इकडे लाडू झाले चालू वळायला आहे बघा. तिकडे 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 कुठे ठेवले, कुठे ठेवले, दिसेना झाले. हा, तर आता मी पण बनवायचा प्रयत्न करतो. पहिलं बनवायचो, आता बनवूया आपण. चला बघूया, प्रयत्न करूया. इथे आपण असं स्टँड लावू. स्टँड तू कुठं बसणार होतो? स्टँड असा लावायला लागेल जिथून मी दिसणार, आपण तिघही दिसणार. तर इथं बघूया आपण कुठेतरी स्टँड लावू, दाखवू. चला थोडंसं तरी दाखवूया आपण. तर मित्रांनो, मी पण करतो लाडू. आहे बघा, लाडूला त्याला हात लावलाय. नाही नाही, आता आज सिरियसली करतोय मी. त्या दिवशी पण सिरियसली केलं. द्या इकडं, तेवढा घेऊ, शेप देऊ.
ते हातात राहील तुला ते.
मी बघा केवढा पहिला लगेच केला मी लाडू, 2 सेकंद. मी काय एवढं गोल करतो आपण, पण ते खाताना तर पण चुराच करून खातात माणसं.
अरे वही तो खासियत है लड्डू की. लड्डू है बच्चा, लड्डू.
कसा दिला शेप, कसा आहे?
बहुत अच्छा.
ऑर्डर घ्यायची, ऑर्डर घ्यायची तुला डिस्क्रिप्शन मध्ये टाकायला. ऑर्डरसाठी इंस्टाग्रामला DM करा. मेथीचे लाडू, रव्याचे लाडू सगळे उपलब्ध आहेत.
गव्हाचे लाडू.
घरगुती आहे बघा, सगळं टाकलं जातं. रेसिपी दाखवू आपण तुम्हाला. ह्याची रेसिपी नाही आपण टाकली ना मेथीच्या लाडूची, नाही.
आपलं नवऱ्याला बोले आपल्या रागाने.
आता बोल ना, पार्वती बोले.
आता नाही आहे बघ हो काय काय सांगू बाई याला पार्वती बोले ओ, नवऱ्याला बोले रागामध्ये, ते गेला शंकर माझा मसना जो बाय, कुठे गेला शंकर माझा मसनामध्ये.
ह्याच्यावर बंद कर ना. हे बघा इकडे काय चाललंय गाईच. गाईच बघा गाईच.
बोलू जाऊ. थांब थांब, अगं थांब.
सारखं सारखं.
हे बघा लाडू तयार झालेले आहेत इकडे आपल्या इकडे.
काय सांगू बाई याला, पार्वती बोले हो.
इकडे पण तिकडे किती माहित नाही.
नवऱ्याला बोले रागामध्ये बोलते पण तशीच. काय सांगू बाई, बोले नवऱ्याला रागामध्ये असेल का?
असं आहे काय?
थांब थांब तुला काय सांगू बाई याला पार्वती बोले ओ, नवऱ्याला बोले मोठ्या रागा, नवऱ्याला बोले.
किती?
हा ओके केलं की नाही लागलं की नाच.
अरे बोला यार लवकर, काम आहे तिथं.
हा हा थांब.
भेंडी घे इकडं, घ्या इकडं तोपर्यंत. मी भेंडी घ्या, चिरता चिरता.
हा बघ, हा बघ. मी बोलू गाणं मला घेशी म्हणती.
नको.
हा हा घ्या चल.
मी गाणं घेणार पहिला असं थांबा थांब, तिच्या पहिला होऊ दे.
बोला.
बोलू का मी बोलू?
गाणं शूट चाललंय गाईच, गाणं बघा तुम्ही बघा. पप्पा व्हिडिओ रेकॉर्डिंग करतायत मम्मीची.
काय करू? 1 2 3 बोल. मी केलं 3 बोल केलं ओके काय? 1 2 3.
काय सांगू बाई याला, पार्वती बोले हो, नवऱ्याला बोले मोठ्या.
रागामध्ये.
आणि दादा दादा मेलाच वाचन
सॉरी सॉरी.
मला फुकट जातो.
फुकट काय तुमच्यामुळे माझा फुकट जातोय.
दाडा जातो शंकर का लाडा जातो. घे बोलू. 1 2 3. काय करत आठवतच का?
थांबा जरा हसून घेते.
काय ना सर्व. बोलू स्टार्ट करू. 1 2 3.
काय सांगू बाई याला, पार्वती बोले हो, नवऱ्याला बोले मोठ्या रागामध्ये, कुठे गेला शंकर माझा मसनामध्ये ग बाय, कुठे गेला शंकर माझा मसनामध्ये.
ओके आता हा कसा आला? हा बघ तुझी आता आलाय तुझी आता लास्टला कुठला आलाय?
आवाज बघ कसा येतोय.
गेला.
आवाज बेकार आलाय. खोलून बोला. आवाज चोरून घेतला.
चोरून घेतला तुम्ही. इको मारा, इको माईकला तुमच्या इको नाही का?
आवाज चोरून घेतला, खोलून बोला.
बेस बीस व्यवस्थित घ्या, माईक लावा तुम्ही.
आवाज नाही बरोबर.
यांचं चालूच राहील. हे इकडे काय करते काय कळत नाही. एकटीची बघा लाडू मोजते, ठेवते, तिकडून इकडे करते, इकडून तिकडे करते.
आवाज बेकार. नीट करा, नीट करा, आवाज बेकार. Third class.
मस्त आहे, काय नाही.
काय बोलले हे?
स्वतःच स्वतःच असतात.
बावळट माणूस.
हा, हा,
ह्याची आपण ना छोटी क्लिप करून टाकू शॉर्टला, जरा मजा येईल. हे बघ, हे बघा, हे बघा. चला.
हा, बरोबर आहे. हा, फिट कर मला.
हा बरोबर बरोबर. हा फिट कर, फिट कर. हा कुठं फिट करू?
हा पाकिट उडवायचं मला.
उडवा उडवा.
आई, याच्यात 90 बसले.
कशा?
याच्यात.
फुल कॉमेडी, मजा आली.
ते किती?
तिकडे लाडू मोजणी चालू आहे,
ते पण बसून म्हणजे नाही बसत आहे का?
नाही बसणार.
नंतर भेटू. मित्रांनो, फायनली लाडू आमचे रेडी झालेले आहेत, तुम्हाला दाखवतो.
नशिबात जमा नंतर पण गावी होतो.
बघितलंच असेल. आता बघा लाडू, बघा लाडू, लाडू मेथीचे लाडू. मी खात नाही, मला आवडत नाही.
पाऊस पण होतो ना 2 दिवस.
खायचे पौष्टिक असतात, पण खात जावा.
मग ते मंगळवारी मंदिर मी मंगळवार संतोषने विचारला म्हणतात, तर मग मी बाहेर आहे असं म्हणतो.
आणि ऑर्डर घ्यायची असेल तर Instagramला जाऊन DM करा, मेसेज करा. ठीक आहे. याचा रेसिपी ब्लॉग आपण टाकू.
काय विचारलं
आता नाही भेटला टाकायला, टाकायला तर बघू.
विचारलं तर बसायचं पाहिजे ना जाऊन तिथं.
अजून रव्याचे पण बसेल गावी, गणपतीसाठी गावी न्यावं.
पण तब्येत खराब आहे. मी संतोष सांगितलं तो मंगळवार जा उद्या मेसेज अगोदर अंगावर सांग.
तर चला, त्यानंतर भेटूया आपण. तर मित्रांनो आणि मंडळींनो, डायलॉगला आवडतो भावाला. तर दिवस 55, सकाळी चुकून 54 झालं, दिवस 55 होता. तर concept शूट झालेत रितेश चरण सोबत सेपरेट, परत ताईच्या घरी डान्स झालेला आहे. तर सगळं बघायला भेटेल तुम्हाला आपल्याच चॅनलवर.
लाडू.
आणि हा मेथीचे लाडू पण बनलेले आहेत. गणपतीला गावी जायची तयारी चालू झालेली आहे आता. डेली आता तेच थोडं थोडं बघायला भेटेल. कशी काय तयारी वगैरे, कसे दिवस जातील समजणारच नाही. तर असेच बघत राहा आपले daily vlog. तर आणि हा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि जे नवीन आहे ते सबस्क्राईब करा. आणि शॉर्ट्ससाठी तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लगेच बघायला भेटेल. तर भेटू आता उद्या. काळजी घ्या. शुभरात्री.